जिवन एक निरंतर यात्रा आहे आणि प्रत्येक जीवाचा अंतिम उद्देश एकच आहे, शांती आणि समाधान प्राप्त करणे. पण आजच्या युगात सर्वत्र स्पर्धा, अस्थिरता आणि रजोगुण तमोगुणाचे साम्राज्य दिसते. त्याचा परिणाम अशांती आणि असंतुलन. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, रजोगुण आणि तमोगुणात केलेल्या कर्माचा प्रारंभ म्हणजे सुरुवात सुखद वाटतो, पण शेवट मात्र दुःख आणि विनाशातच होतो. Only actions born from sattvaguna, purity and balance lead to inner peace, stability and universal welfare. इतिहासही हेच सांगतो. समुद्र मंथन झाले, अमृत प्राप्त झाले. असुर अधिक शक्तिशाली होते, पण त्यांना एक थेंबही मिळालं नाही. आणि देवता जे प्रारंभी दुर्बल वाटले, पण त्यांनीच यथेष्ट यथेच्छ अमृतपान केले, कारण त्यांच्या कृती सत्वगुणावर आधारित होत्या. गीतेतील आणखी एक श्लोक या दृष्टीने आपल्याला पाहता येईल. भ्रामय सर्व भूतानी यंत्रारूढानी माया. ईश्वर सर्व भूताना उद्देशून तिष्ठती भ्रामय सर्व भूतानी यंत्रारूढानी माया, असं भगवंत म्हणतात. अर्थ आहे की सर्व जीव माझ्या मायारूपी यंत्रावर आरूढ होऊन त्याच्याच गतीनुसार फिरत आहेत आणि त्यांना या दैवी योजनेचा बोध नाही. Yet every motion, every event unfolds under the divine plan of Lord Krishna. मयाध्यक्षेन प्रकृती स्वेते सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते, असं भगवंत आणखी एका श्लोकमध्ये म्हणतात. Under his supervision nature moves and acts. तर शेवटी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मतीनुसार स्थिती प्राप्त होते. जर आपली वृत्ती सत्वगुणी असेल तर स्थिरता आणि शांती नक्कीच प्राप्त होते. अशांत मन मात्र भटकत राहते. शांती कधी आणि कशी मिळेल यावर चर्चा आपण पुढील भागात करूया. धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आज कार्तिक एकादशी आणि कार्तिक मास च्या सर्वांना शुभेच्छा. हरे कृष्ण.